नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, SRD Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते 12वी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू. SRD स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, CCTV सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क 9930970382 आणि 7304243840. SRD, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
सिद्धीज इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, नांदगाव येथे रस्ते सुरक्षा विषयक महामार्ग पोलीस मदत केंद्र, माळशेज घाट यांच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान मार्गदर्शन संपन्न. प्रवीण साळुंके, अपर पोलीस महासंचालक वाहतूक, महाराष्ट्र राज्य, मुंबई. रुपाली अंबुरे, पोलीस अधीक्षक, महामार्ग ठाणे परिक्षेत्र. संतोष खानविलकर, पोलीस उपअधीक्षक, महामार्ग ठाणे विभाग अतिरिक्त कार्यभार यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धीज इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, नांदगाव येथे महामार्ग पोलीस मदत केंद्र, माळशेज घाट यांच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान वाहतूक नियमांचं मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. सदरवेळी राजेंद्र ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस मदत केंद्र माळशेज यांनी विद्यार्थ्यांना जीवन अनमोल आहे, प्रत्येकानं वाहतुकीचे नियम पाळले तर अपघाताची संख्या देखील कमी होते, रस्ता सुरक्षा वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शन केलं. पोलीस अंमलदार संजय घुडे यांनी वाहतूक नियम गाण्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शन केले. तसेच पोलीस अंमलदार शरद पाखरे यांनी ई चलन, इंटरसेप्टर वाहन व ब्रेथ अनालायझर मशीनद्वारे केसेस कशा होतात त्याबाबतही मार्गदर्शन केलं. बापूसाहेब देशमुख सेवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष संतोष देशमुख यांनी कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिली. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रजनीकांत काकडे, प्राध्यापक मोहित जाधव, प्राध्यापक तेजस्विनी आसवे, प्राध्यापक हर्षल विशे, प्राध्यापक प्रतीक्षा सोनवणे, भास्कर आलम यांनी केलं. कार्यक्रमाची व्हिडिओग्राफी जय कैलास मनोरे यांनी केली, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत पौंडवाल यांनी केलं.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.